हाय हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात, बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज संडे आहे तर आज थोडं फौजींना टाईम आहे. चला म्हटलं बाहेर जाऊन येऊया, भाज्या फ्रूट वगैरे मिळाल तर घेऊन येऊया. असं तर भाज्या संडेला येत नाहीत, पण काही काही शॉपमध्ये शिल्लक असतात ना, तर तिथूनच घेऊन येऊया. कारण फौजींना आज टाईम भेटले तर घरामध्ये आणखी काय काय सामान आहे सगळं घेऊन या. आणि गरमी ना खूप अशी गरमी आहे, या सूचना गरमीमुळं. आणि चला आता जाऊया. आज ना गुरुपौर्णिमा आहे, तुम्हा सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपला पहिला गुरु तर आपले आई वडीलच असतात, कारण प्रत्येक गोष्ट आपल्याला आपली आई वडीलच शिकवतात. आपल्या जन्मापासून मोठे होईपर्यंत प्रत्येक गोष्ट कोणती चांगली वाईट सगळ्या गोष्टी आपल्याला आई वडीलच शिकवतात. आणि आपण म्हणजे नाही का कुठं चुकत असलो तर सांगायचं कर्तव्य पण आपले आईवडीलच करतात. पहिल्यांदा आईवडील सगळी गोष्ट आपल्याला समजून सांगत असतात, त्यामुळे आपले पहिले गुरु आहेत आपले आईवडील. चला आता जाऊया, फौजी खाली वाट बघताय. चला तर मग. आणि चला आता जाऊया मार्केटला आणि बघूया भाज्या काय काय मिळत आहेत. कारण असं तर संडेला ना मार्केट बंद असतं, ताज्या भाज्या काही येत नाहीत, काही असल्या कालच्या शिल्लक वगैरे असतात. आणि संडेलाच ना दुपारनंतर फौजींना थोडंफार टाईम भेटतं आणि फौजी म्हणतात चला बाहेर जाऊन येऊया, भाज्या वगैरे घेऊन येऊया, घरात काय राशन वगैरे. आणि आजच मार्केट बंद असतं, तरी पण चला म्हटले जाऊन येऊया, फिरून बघूया, भेटल्या भाज्या तर घेऊन येऊया. आणि तुम्हा सर्वांना पण मला thank you म्हणायचं आहे, कारण तुम्ही पण एक गुरुच आहात माझे. जर माझं काही व्हिडिओद्वारे चुकलं किंवा काही असलं तर तुम्ही मला सांगता कमेंटद्वारे, तर मला एक म्हणजे मौका मिळतो त्या गोष्ट सुधारण्याची. त्याबद्दल मला तुम्हा सर्वांना thank you म्हणायचं आहे. आणि असं काही नाही की कुठला माणूस चुकत नाही, प्रत्येकाला काही ना काही प्रत्येकातून चूक होती आणि तो सुधारण्याचा प्रयत्न खरा आपण केला पाहिजे. असं काही नाही की चूक आहे, चूक समोरचा माणूस सांगत आहे तर आपण परत परत चूक करायची, ते चुकीचं आहे. जर आपल्याला समोरचा माणूस सांगत आहे ही तर चुकतं, तर आपण ती चूक सुधारली पाहिजे. चला आता मार्केटमध्ये आम्ही पोहोचलो, भाज्या वगैरे घेऊया.
मम्मा तिथे एक छोटासा एका काय घेऊया काय छोटासा.
आणि जम्मूच्या मार्केटमध्ये ना आजकाल हे फ्रूट बघायला खूप मिळते. दिसायला तर टमाटरसारखं दिसतं, पण हे एक फ्रूट आहे आणि ह्याला प्लम वगैरे असं म्हणतात. मला अजून पण माहीत नाही ह्याचं नाव, पण मी असं ऐकलं ह्याला प्लम वगैरे म्हणतात. पण हे खाण्यासाठी ना थोडं खट्टं मीठं आहे, छान आहे, टेस्टी आहे आणि वेगळं आहे थोडं काहीतरी. तर चला म्हटलं ट्राय करूया. आणि हे फ्रूट मी आपल्या महाराष्ट्रामध्ये बघितलं नाही, आमच्या इथं तर मी बघितलं नाही, माहीत नाही मोठमोठ्या मार्केटमध्ये असेल. थोडं वेगळं वाटलं तर चला म्हटलं ट्राय करूया. मागच्या वर्षी पण आम्ही खाल्लं होतं, टेस्टी आहे. त्याच्यानंतर इथं आता श्रावण येत आहे तर मला हिरव्या बांगड्या वगैरे पाहिजे होत्या. थोड्याफार आहेत माझ्याकडं, पण कसं रोज काम करताना वगैरे त्या खराब होत आहेत, तर श्रावणामध्ये हिरव्या बांगड्या वगैरे घातल्या पाहिजेत. तर बघत होते, पण आपल्या इकडे कशा काचेच्या वगैरे मिळतात तशा इथं मला मिळाल्या नाहीत. इथं होत्या प्लॅस्टिकच्या, आवडल्या नाहीत. चला म्हटलं राहून दे. आणि आता आम्ही चाललो आहे. चला तर मग. आणि आता ना मार्केटमध्ये आमचं सगळं काम झालं होतं, भाज्या वगैरे घेऊन झाल्या, फ्रूट वगैरे पण घेऊन झाले. आणि चला म्हटलं आता घरी जाऊया. आणि आता घरी निघालोच होतो, पण घरी जाताना एक शॉप आहे, तिथं सगळे ना हलवाईचं वगैरे दुकान असतात, तिथं मला पनीर घ्यायचं होतं. पनीर कसं अर्णवला टिफिनला वगैरे द्यायला बरं पडतं, थोडंसं त्याला पनीरची भुर्जी म्हणा किंवा पनीर मसाला वगैरे बनवून दिलं तर तो आरामात खातो. कधी पनीरची भाजी, कधी वेगवेगळ्या भाज्या असं करून दिलं ना टिफिनला बरं पडतं. चला आता पटपट ना जाऊया आपण घरी. आता ना आम्ही मार्केटमधून वगैरे जाऊन अर्धा तास झालं आणि बाहेर खूप गरमी होती. आल्या आल्या थोडंसं कूलर पुढं बसलो. चला म्हटलं आता चहा वगैरे बनवूया. आणि जास्त काही नव्हतं आणायचं, थोडंफार म्हटलं फिरून या, मुलांना फ्रूट वगैरे, थोडी भाजी. भाजीमध्ये काय काही भेंडी वगैरे आणल्या, भेंडी मिळाली. आणि इथं ना हे अशा प्रकारचे फ्रूट आहेत, हे माहीत नाही नाव काय, प्लम वगैरे असं काय तर म्हणतात. तर हे फ्रूट आणले होते अर्णव कुणालसाठी. आणि आज पण मला तांदळीची पण भाजी मिळाली, तर छान आहे तांदळीची भाजी मिळते तर खाऊन घेऊया. आणि थोडेसे टमॅटो वगैरे, कारण आज संडे असल्यामुळे जास्त काही भाज्या फ्रेश नव्हत्या. थोडीफार भाजी मुलांना काहीतरी खाऊ आणलं, थोडं पनीर वगैरे आणलं टिफिनला वगैरे बनवण्यासाठी. चला आता चहा वगैरे घेऊया. आणि तो कूलर पुढं बसलोय ना तर इथं उठूच वाटत नाही, मस्त गारगार हवा येत्या. पण थोडं आता काम करायला पाहिजे, खूप वेळ झाला. आणि आज गुरुपौर्णिमा आहे, तर थोडंसं स्वामींसाठी म्हणजे प्रसाद बनवायचा आहे मला, खीर वगैरे.
आपलं स्वामी समर्थांची पूजा वगैरे करून घेईन, थोडंसं खीर वगैरे बनवीन. चला आता जास्त वेळ न घेता लागूया कामाला, कारण ना जेवढा वेळ बसेल तेवढं बसूच वाटतं आणि बाहेर कुठून आलं ना तर खूप थकल्यासारखं होतंय. चला तर मग. आणि चला आता चहा वगैरे ठेवते, लगेच मुलांना दूध वगैरे देते. आणि कसं त्यांचं आवरलं ना, मुलांना दूध वगैरे दिलं की परत मी आरामात मग प्रसाद वगैरे बनवायला सुरू करीन. आणि आधी मी पूजा वगैरे करून घेईन ना, त्याच्यानंतरच मग मी बाकीचा राहिलेला स्वयंपाक वगैरे बनवेन. चला पटपट आता आवरते, नंतर बोलते. आणि चला आता चहा वगैरे झाला आणि आता मला थोडीशी खीर बनवायची आहे. पहिलं मी खीर वगैरे बनवते, पूजा वगैरे करते स्वामींची, त्याच्यानंतर आरामात स्वयंपाक वगैरे बनवेन. कारण स्वयंपाक बनवायला थोडा वेळ लागेल, मग पूजा करायला पण वेळ जातोय. तर आता शांतवाणी छान अशी पूजा करते आणि नंतर आरामात स्वयंपाक केला तरी चालेल. आणि हे ना मी खीर बनवण्यासाठी पॅकेट आणलं होतं कॅन्टीनमधून. तर हे म्हणजे डायरेक्ट टाकून तुम्ही खीर बनवू शकता. थोडंसं दूध टाकायचं, साखर जर गोड पाहिजे असलं तर टाकू शकता, नाहीतर ह्यात ऑलरेडी साखर वगैरे पण आहे. खूप छान आहे आणि ह्याच्यामध्ये फ्लेवर ना मस्त आहे, एकदम इलायचीचा फ्लेवर वगैरे असतो. चला आता थोडासा ना रवा भाजून घेते, कारण त्या पॅकेटमध्ये रवा नाही, फक्त शेवया आहेत आणि मुलांना शेवया शेवया नको वाटतात. थोडासा रवा असला तर छान वाटतं. थोडा आता तूप टाकून रवा वगैरे भाजून घेते आणि त्याच्यानंतर पूजा वगैरे मांडून पूजा वगैरे करते आणि आरामात स्वयंपाक करेन. चला आता लागूया पटपट कामाला, जास्त वेळ होतोय. चला तर मग.
आणि आता इथं मस्त तूप वगैरे टाकून ना थोडासा रवा वगैरे भाजून घेईन. एका साईडला दूध वगैरे पण गरम केलं होतं आणि लगेच रवा भाजला ना त्याच्यामध्ये दूध साखर वगैरे टाकेन आणि जे पॅकेटवालं आणलं होतं ना त्यातलं पण थोडंसं टाकून घेईन.
तूप घे मग जरा, तुपाचाच लावायचा. ठीक आहे, फक्त टाकून ठेव, थोड्या वेळानं लावूया माझा अगोदर.
मग एकदम छान आपली खीर बनेल. चला आता पटपटला आवरते आणि नंतर बोलते.
करायचं आता लगेच.
बघा अशा प्रकारे आपली खीर बनवून तयार आहे. आणि जास्त काही वेळ नाही, 10-15 मिनिटामध्येच ना खीर बनवून आपली तयार होते. शेवया, रवा, काजू, बदाम सगळं घातले, मस्त अशी खीर तयार आहे. चला आता पूजा वगैरे मांडून घेते. आणि बघा आता स्वामींची पूजा आपली छान मांडून झाली आहे. मस्त स्वामींचं त्या इथं अर्णव कृणालला थोडीफार हेल्प केली.
योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा पडावा, उपेक्षू नको घेऊ अनंता अनंता, प्रभू नायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर.
आणि चला आता पूजा वगैरे झाली आणि गरमी एवढी आहे ना, खूपच म्हणजे घाम येतोय. आणि चला आता लागूया स्वयंपाकाला. म्हटलं चला पहिलं पूजा करून घेते, कारण एकदा पूजा झाली ना मग शांत काय वाटत नाही स्वयंपाक कराय. नाही स्वयंपाक करत असलं की मनामध्ये असतं आपली पूजा राहिल्या पूजा राहिल्या आणि मग सगळी गडबड होऊन जाते. आता छान आरामात पूजा केली, आता निवांत स्वयंपाक बनवत राहीन. फौजींना यायला अजून भरपूर टाईम आहे, तोपर्यंत आपला स्वयंपाक आरामात बनेल. आणि चला आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया असंच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye, जय महाराष्ट्र.